आपला काय परिचय आहे आणि आज पा पाथरी तालुक्यातील कासापुरी येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्या निमित्तानं आपण कुठून आलात आणि काय सांगणार याच्या बाबतीत कार्यक्रमात?
अ, मी पुण्याहून आलेली आहे आणि आम्ही अ, जे आहेत ह्या कोल्हे परिवाराच्या कन्या आहेत. ज्या पण मुली लग्न होऊन गेलेल्या आहेत किंवा ज्या इथे आहेत, सगळे आम्ही मिळून हा कार्यक्रम करतो. आमचे जे जावई आहेत ह्या घरातले किंवा जे मुलं बाहेर गेलेले आहेत शिकायला, सगळे इथं उपस्थित असतात आणि हा कार्यक्रम खूप सुंदर असा आयोजित होतो. आणि स्पेशली स्पेशली हे सांगायचे की हा कार्यक्रम कोल्हे परिवारांचा खूप जुना असा कार्यक्रम आहे. आता आम्ही आमच्या लहानपणापासून हा कार्यक्रम पाहतोय. आज आमचे लग्न झाले, आमचे मुलं मोठे झाले, आज आमचे लेकरंसुद्धा हे पाहतात आणि हा परंपरागत चालू. आता हे मुलं आहेत, आता जसं आम्ही लहानपणी मी ह्या वयात होते तेव्हा मी हे पाहत होते, आज मोठी झाली, आज माझे मुलं पण हा पाहत आहे. म्हणजे हा खूप जुना अशी संस्कृती इथं ज- जतन केलेली आहे आणि खूप मोठं कुटुंब आहे, एकत्र आहे आणि सगळ्यांचे जे विचार आहेत ह्या कार्यक्रमातून हे होतं की सगळ्यांचे विचार हे सगळे एका पेजवर आहेत, म्हणून आज हा कार्यक्रम चालू आहे.
अ, याचा अर्थ आपण ह्या कार्यक्रमाला खूप मान देतात की जावई मुली इथं येतात. नेमकं काय कारण आहे की आपण ह्या कार्यक्रमाला इतकं मान देतात?
या कार्यक्रमाला अ, जसं दिवाळी साजरी होते सगळे एकत्र येऊन, तसं अ, जे जनावरांवरचं आपलं प्रेम आहे, गाई असो म्हशी असो, ह्या कुटुंबामध्ये कुणी अ, मांस अ, हरण अ, म्हणजे खात नाही, सगळे अ, श- शाकाहारी आहेत. त्याच्यामुळे जनावरांवर प्रेम करणारं हे कुटुंब आहे आणि खूप वर्षांपासून ही परंपरा चालू आहे आणि ही पुढे अशीच चालू राहणार आहे.
जनावरांसाठी चाऱ्याची व्यवस्था नव्हती, जसं सांगितलं की सत्याहत्तर वर्षापूर्वी आपल्याच आजोबानं केलेलं आहे, अ, पंजोबानं केलेलं आहे, ती पुढं सुद्धा असंच आपल्या वारसाकडून होणार आहे का?
पंजोबांनी केलेला आहे, होणार आहे. होणार. आता जो पण कार्यक्रम चालू आहे हे आजोबा आता आमचे सगळे थकलेले आहेत, पण आजोबांच्या पुढे जे पोरं आहेत हे सगळं आयोजित करतात. आज- आजोबा आमचे अ, सगळं सांगतात असं करा तसं करा आणि मुलं करतात पुढे, म्हणजे हे पुढे मुलं कंटिन्यू करणारच आहेत.
आहोत YouTube channel S K F news Salman Sayyad सोबत पाथरी. सध्या आहे आम्ही पाथरी तालुक्यातील कासापुरी येथे. कासापुरी येथे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही एक उत्साहपूर्वक असा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. संतरामजी कोल्हे यांच्यापासून मुक्या जनावरांसाठी वीस एकर शेतामध्ये जवारी लावून मुक्या जनावरांना गाई व बैलांना या शेतामध्ये सोडण्यात येत असते. कोणताही पैशाची इन्कमिंग हेतू न पाहता मुक्या जनावरांसाठी आपण काय करावं या हेतूनं संत रामजी कोल्हे यांच्यापासून सुरू असलेल्या सत्याहत्तरव्या वर सत्याहत्तर वर्षापासून ही प्रथा त्यांचे मुलं ज्ञानेश्वर संतरामजी कोल्हे, रामेश्वर संतरामजी कोल्हे, परमेश्वर संतरामजी कोल्हे हे कासापुरी गावातील आजही त्यांची मुले ही प्रथा चालू ठेवतात आणि पुढेही ते पुढे चालू ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. आज आपल्या पाठीमागे आपण पाहतात की ह्या जवारीमध्ये मुख्य जनावरे सोडण्यात आलेली आहे. गावामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आलेल्या पाहुण्यांसाठी व बाहेरच्या येणाऱ्या दिवाळी दसरा असो ह्या सणापेक्षाही मोठं सण आज हा का या कार्यक्रमाला मानला जातो. तिथून जावई त्यांची मुलं नातवंड खास करून मुद्दाम हा कार्यक्रम बघण्यासाठी ह्या गावामध्ये येत असतात. एक कौतुकास्पद ही गोष्ट आहे की ते प्रथा त्यांनी चालू ठेवलेली आहे आणि पुढे भविष्यात सुद्धा हा कार्यक्रम ते यशस्वीरित्या पार पाडतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. यासोबत यासोबत आपण पाहतो आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.
कोपला भारी
खुर्ची घेऊ तिकडे, खुर्ची घे बसायला.
हो नंदी वीरी कपाळ अवतरले हारी.
हा हा मोहन कुंगी मोहन कडे.
आरती ओवाळीना तुम्हा देवकी सुता, जय देवा कृष्णनाथा. वसुदेव देवकीच्या बंदी फोडिल्या शाळा, होऊनिया विश्वजनिते तया पोटीचे बाळ. दैत्य हे त्रासिले हो समूळ कंसाशी काळ, राज्य हे उग्रसेना केला मथुरा पाळ. जय देवा कृष्णनाथा राई रुक्मिणी कांता, आरती ओवाळीना तुम्हा देवकी सुता, जय देवा कृष्णनाथा. तारिले भक्तजन दैत्य सर्व निदाळू, पांडवा सह्यकारी अडलिया निर्वाणी. गुणाने गायवर केवळी केवाणी, आरती ओवाळीना तुम्हा देवकी सुता, जय देवा कृष्णनाथा. सारी सोनियाच्या पावलान महालक्ष्मी आल्या, ओवाळीते कापुरान भक्त प्रसन्न झाल्या. महालक्ष्मी आल्या, नेसोनी बरजरी चोळी बदामी
कॅमेरा
पिकल्या साळी दाळी पेव भरले दारोदारी, राबत्यात दासासी वाडा भरून गाई म्हशी. रवी घुमते देव्यापाशी, फिरून आला त्याचा भक्त, भक्ताला दिला हात. सोनियाच्या पाऊलाने महालक्ष्मी आल्या, ओवाळीते कापुरान भक्त प्रसन्न झाल्या. महालक्ष्मी आल्या, लक्ष्मी आल्या परसा हाती सोन्याचा आरसा, लक्ष्मी आल्या हाती सोन्याचा कंगना, किलपचा करदुरा, मुखी पानाचा सोनियाच्या पाऊलान महालक्ष्मी आल्या, ओवाळीते कापुरान, भक्ता प्रसन्न झाल्या महालक्ष्मी आल्या. गव्हाणी तांदळान भरली माझी ओटी, महालक्ष्मी ग माये घेत्या साधू संतांच्या भेटी. सोनियाच्या पाऊलान महालक्ष्मी आल्या, ओवाळीते कापुरान, भक्ता प्रसन्न झाल्या, महालक्ष्मी आल्या.